नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. कोषागार कार्यालयाअंतर्गत निवृत्ती वेतनधारकांना आली महत्त्वाची अपडेट. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कोषागार अंतर्गत बँकेद्वारे निवृत्ती वेतनधारकांना 1 नोव्हेंबर 2024 रोजी हयात असल्याच्या प्रमाणपत्राची यादी आता संबंधित बँकेस माहे ऑक्टोबरच्या अखेर पाठविण्यात आली आहे. पेन्शन होल्डर सदर यादीवर निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनी मोबाईल क्रमांक, पॅन क्रमांक, आधार क्रमांक नमूद करून 30 नोव्हेंबर 2024 पूर्वी स्वतः उपस्थित होऊन स्वाक्षरी करायची असल्याचे आवाहन केलेले आहे, जेणेकरून हयात असल्याच्या प्रमाणपत्राची यादी कोषागाराला वेळीच प्राप्त होईल आणि माहे डिसेंबर 2024 पासूनचे निवृत्तीवेतन बँकेकडे वेळीच पाठवता येणार आहे. तसेच जे निवृत्तीवेतनधारक मनी ऑर्डरद्वारे निवृत्तीवेतन घेतात, त्यांनी आपले हयात प्रमाणपत्र राजपत्रित अधिकाऱ्याकडून प्रमाणित करून 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत कोषागाराला पाठवणे आवश्यक आहे. पेन्शनधारकांना आपले पेन्शन खाते असलेल्या बँकेच्या शाखेत जाऊन बँक अधिकाऱ्यांच्या समक्ष हयात दाखल्याच्या यादीवरील आपल्या नावासमोर स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. बँकेत जाऊ शकत नसल्यास जीवन प्रमाणपत्र संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने सुद्धा दाखल करता येणार आहे. तसेच निवृत्तीवेतनधारकांना जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागाराला भेट देऊन हयात असल्याचा दाखल्यावर बँक अधिकारी किंवा राजपत्रित अधिकाऱ्यांच्या समक्ष स्वाक्षरी करून जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करता येणार आहे. काही कारणानिमित्त परदेशात असल्यास भारतीय राजदूतामार्फत हयातीचा दाखला संबंधित जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करता येणार आहे. पेन्शनधारकाला हयात प्रमाणपत्र 5 डिसेंबर 2024 पर्यंत कोषागारास प्राप्त न झाल्यास त्यांचे माहे डिसेंबर 2024 पासूनचे निवृत्तीवेतन बँकेकडे पाठविले जाणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी असे कोषागार अधिकारी यांनी कळविले आहे.